हा जो लुक आहे मिताली मयेकरचा, यामध्ये तिने ऑलमोस्ट सगळे दागिने मराठमोळेच घातलेत, म्हणजे साज असेल किंवा
सगळे भेटतील आपल्याला. साज आहे, वरचा जो वज्रटेक लफ्फा आपण जो म्हणतो तो आहे, सोन्याला जे मॅचिंग दागिने येतात ते सुद्धा आहेत. ह्या प्रकारे आपण पाहू शकता. पुतळी हार झाला, कान, लफ्फा आणि हे आपले वेगवेगळे कोल्हापुरी साज.
हम्म, हम्म. कोल्हापुरी साज.
बेसिकली मल्याळी लोकांमध्ये हा रिअल गोल्डमध्ये बनवला जातो फॉर the wedding season, पण आपल्या आउटफिट ॲज इन कांजीवरम आणि पैठण्यांवरती पण इक्वली हा खूप सुंदर दिसतो घातल्यावर.
हम्म. हा पूर्ण सेट ना.
हो, हे गळ्याभोवती आहेत, हे थोडे लॉंगमध्ये आहेत. तसाच आपण त्याला पेरअप कोल्हापुरी साज महाराष्ट्रीयन स्टाईलमध्ये केलेला आहे.
हम्म. हम्म.
हॉलमार्क मारला ह्याला तरी कोणी ओळखू नाही शकणार की हा वन ग्रॅम प्लेटेड आहे का खरा आहे.
आणि सोनं एवढं महाग झालंय ना, जीवावर येतं यार.
सोनं आणि चांदी अक्षरशः महाग झाल्यामुळे आता ह्या वस्तू सेफ आहेत, ट्रॅव्हल फ्रेंडली आहेत आणि परत पॉलिश करू शकता.
हम्म.
इथे बघू शकता तुम्ही, त्याच्यामध्ये किडिया मोतीमध्ये, राऊंड मोत्यांमध्ये, इंडो वेस्टर्न लुक, पारंपरिक लुक असे सगळे व्हेरिएशन आपण आवर्जून लॉन्च केलेत.
वाव. हा वा.
आता
सो हे किती सुंदर वाटतं, आपण बघू शकतो चिंचपेटी,
तो झाला पारंपरिक आणि हा तुम्ही पाहू शकता एक आपला Indo western.
Indo western. Hi hello नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं lokmat sakhiमध्ये स्वागत आहे. मंडळी, मी आज खरेदीच्या माहेर घरी आहे, ऑफकोर्स दादरमध्ये, आणि दादरमध्ये सगळ्या गोष्टी एकदम स्वस्त मस्त रेंजमध्ये मिळतात. तसंच एक मार्केट आहे कीर्तिकर मार्केट, आणि इथे तुम्हाला सगळ्या गोष्टी, सगळी ज्वेलरी, अगदी सेलिब्रिटींची सगळी फेवरेट ज्वेलरी इकडे ह्याच मार्केटमध्ये मिळते. सो याच मार्केटमधले एक प्युअर दुकान मी तुम्हाला दाखवणार आहे, ज्यांच्याकडे तुम्हाला सुंदर सुंदर मराठमोळे दागिने पाहायला मिळणार आहेत. सो आतमध्ये जाऊयात आणि शिववैभव हे दुकान एक्सप्लोर करूयात. पण जर शिववैभवला तुम्हाला यायचं असेल तर कसं येणार आहात हे सांगते. सगळ्यात आधी दादर वेस्टला या, लेफ्ट हँड साईडला दादर वेस्ट स्टेशन आहे माझ्या, आणि त्यानंतर तुम्हाला यायचंय ओमकार हॉटेलच्या लेनमध्ये. त्याचबरोबर जयश्री कलेक्शन हे फेमस दुकान आहे ज्वेलरीचं, त्या लेनमध्ये सरळ या, कीर्तिकर मार्केटच्या लेनमध्ये. सो कीर्तिकर मार्केटचा पहिला जो गेट आहे, म्हणजे हे सावरकर मंडईच्या अगदी समोरचा जो गेट आहे, त्या गेटमधून सरळ सरळ जायचंय. ऑफकोर्स मी तुम्हाला लोकेशन दाखवणार आहे. या सावरकर मंडईच्या समोरचा जो गेट आहे त्यातून कसं जायचंय ते आपण बघूयात. या, सो इथून जायचंय सरळ आतमध्ये, सरळ सरळ गेलात, सरळ जायचंय स्ट्रेट. सो असे राईट साईडला राज कमल नावाचं दुकान दिसेल, पलक ब्युटी दुकान दिसेल. सो हे सगळं क्रॉस केल्यानंतर ना त्याही पुढे जायचंय.
तुम्हाला असा चार रस्ता दिसेल. सो त्या चार रस्त्याचंच पहिलं लेफ्ट हँड साईडचं दुकान Shiv Vaibhav art jewellers. So आता आपण आतमध्ये जाऊयात आणि त्यांचं सगळं कलेक्शन एक्सप्लोअर करूयात. चला या. तर आता आपण कीर्तिकर मार्केटमधल्या मराठमोळ्या अशा दुकानात आलेलो आहोत. तुलाही माहिती आहे की मराठमोळं दुकान एकमेव आहे कीर्तिकर मार्केटमध्ये आणि याचा आम्हा सगळ्या मराठी लोकांना खूप अभिमान आहे.
Thank you.
Shivvaibhav art jewellers या दुकानामध्ये आपण आहोत. तर भावा बहिणीची ही जोडी हे दुकान सांभाळतात आणि पप्पा पण असतात तुमचे बऱ्याचदा.
हो, आमचे वडील सुद्धा असतात.
सो येस, तर मला खूप ही गोष्ट आवडलेली आहे की दादर सारख्या प्राईम लोकेशनमध्ये आणि जिथे पूर्ण पूर्ण मार्केट, जिथे कोणीही मराठी माणूस नाही आहे, पण एकमेव दुकान आहे जे मराठी माणसाचं आहे आपलं आणि त्याचा आम्हाला खरंच खूप अभिमान आहे. सो खूप खूप स्वागत तुमचं लोकमत सखीमध्ये.
Thank you so much.
आणि मला खूप आवडते तुमच्याकडची ज्वेलरी. महाराष्ट्रीयन सगळी ज्वेलरी तुम्ही इथे खूप सुंदर प्रकारची ठेवता. सो आता नुकताच मार्गशीर्ष सुरू झालेला आहे आणि मार्गशीर्ष मधले मुखवटे असू देत किंवा मग महाराष्ट्रीयन ज्वेलरी, सगळं सगळं तुमच्याकडे छान मिळतं.
हो, सगळ्या प्रकारमध्ये, चांदी असो, पंचधातू असो, सगळ्यामध्ये भेटतं.
येस येस, आणि सोनं पण मिळतं.
सोनं पण भेटतं.
<laughs> तर तुम्हा दोघांचंही स्वागत.
Thank you.
So Rutuja आणि अथर्व, तुमचं दोघांचंही खरंच लोकमतमध्ये स्वागत.
Yes,
आणि काय स्टार्टिंग प्राइस रेंज पासून तुमच्याकडे दागिने सुरू होतात आणि काय काय प्रकारचे दागिने तुमच्याकडे आपण हे पाहूयात. विषय घेऊयात लग्न सोहळा स्पेशल आणि लग्नासाठी नवरीचे लागणारे दागिने आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण प्रेक्षकांना दाखवूयात.
नक्की. तर आता आपल्याकडे नवीन प्रकारचे नथी आपण लॉन्च केलेले आहेत, जे स्टार्टिंग ह्या डिझायनर नथ जे आहेत, जे डायमंडमध्ये पेस्टल कलर आणि आपले पारंपरिक कलरमध्ये जे बनतात, ह्यांची स्टार्ट फोर फिफ्टीपासून आहे.
काय स्टार्टिंग प्राइस आहे नथमध्ये? किती?
फोर फिफ्टी, साडेचारशे.
साडेचारशे.
मोठी साईज घेतली तर साडेपाचशे, साडेसहाशे, साडेसातशे, जसं घ्याल तसं.
हम्म हम्म
तसंच आपण तारेमध्ये पण देतो आणि तसंच आपण प्रेसमध्ये पण देतो.
आणि ही ही किती सोन्याची वाटते खरी एकदम.
हो, आणि हे तर आहे, हे आपली स्पेशालिटी आहे. ही आपण ग्रीन स्टोनमध्ये आता बनवून घेतलं आहे. तसंच गुलाबी खडा, सफेद खडा दोघांमध्ये अवेलेबल आहे.
वाव, काय प्राइस आहे याची?
तारेमध्ये, प्रेसमध्ये ही अडीचशे रुपयापासून चालू होते.
क्या बात आहे, पण असं वाटत नाही ना किती एकदम सोन्याची वाटते.
अगदी ही डिट्टो सोन्याचा लुक आणि फील तुम्हाला देते.
हम्म
प्रेसमध्ये पण येते, तारमध्ये पण येते.
हम्म
हा झाला आपला नथींचा विषय. तसंच आपण नावाप्रमाणे पण बनवून देतो.
वाव, ही किती सुंदर आहे यार ना.
हो, नक्की नक्की.
मी घालून बघू शकते ना?
हे सगळं ब्रायडल आणि सायडर दोघांसाठी आहे.
हे बघा, छान वाटतंय. सो अशा तुम्हाला सुंदर नथी मिळणार आहेत. याचबरोबर इकडच्या बुगड्या पण मला खूप आवडल्यात. बुगड्यांचे काय प्राइस आहे स्टार्टिंग?
बुगड्या दीडशेपासून चालू होतात, पण जास्त करून तुम्ही बघू शकता तर अडीचशेपासून चालू होणारे ह्या ट्रेवर लावलेले आहेत आपण.
हम्म
त्याचबरोबर ह्याला आपण इयरिंग म्हणून पण वापरू शकतो, ज्यांनी त्यांची बॅग आपण निमुळती ठेवलेली आहे.
अच्छा, तर मला ना काही सेलिब्रिटींचे लुक दाखवायचे आहेत. तुला मला त्यापैकी तुझ्याकडे काय ज्वेलरी आहे ते सांग मला.
नक्की.
हां, सो मिता, आता आपण मिताली मयेकरचा वेडिंग लुक घेऊया. मला तिचा वेडिंग लुक खूप आवडलेला आणि आपण त्या लुक प्रमाणे तुझ्याकडे असे काही दागिने आहेत का?
ओके.
कारण हे बघ, कारण हे हा जो लुक आहे मिताली मयेकरचा, यामध्ये तिने ऑलमोस्ट सगळे दागिने मराठमोळेच घातलेत.
सगळे
म्हणजे साज असेल किंवा
सगळे भेटतील आपल्याला. साज आहे, वरचा जो वज्रटेक लफ्फा आपण जो म्हणतो तो आहे, सोन्याला जे मॅचिंग दागिने येतात ते सुद्धा आहेत. ह्या प्रकारे आपण पाहू शकता. पुतळी हार झाला, कान, लफ्फा आणि हे आपले वेगवेगळे कोल्हापुरी साज
हम्म, हम्म. कोल्हापुरी साज. सो असे त्यांच्याकडे सेलिब्रिटी स्टाईल सुद्धा दागिने मिळतात.
सगळे आहेत.
म्हणजे जर तुम्ही फक्त एक फोटो दाखवा जस्ट की तुम्हाला ह्या या प्रकारचा सेलिब्रिटींचा स्टाईल दागिना हवाय, सो तुम्हाला इकडे लगेच मिळून जातो. याचबरोबर इथे ना मला हे पण खूप आवडतं, म्हणजे खोपा.
खोपा, वेणी, केसांचे ॲक्सेसरीज पण बरेचसे आहेत.
हम्म येस येस खूप.
त्यात आता ट्रेंडमध्ये चालणारी जी चंद्रकोर आहे त्याच्यामध्ये पण आपल्याकडे लगभग एक तीस चाळीस प्रकार आहेत.
आणि हे काहीतरी वेगळं आहे, मधलं मधलं चंद्रफूल सारखं काहीतरी, चंद्र नाही सॉरी फुलासारखं काहीतरी आहे बघ.
दाखवते. फुलासारखं आहे,
येस, हे काहीतरी वेगळं, हे काय आहे?
आंबाडा पेन आहे हा.
वाव,
हा असा पण लावू शकता आणि असा ओपन करून आंबोड्यामध्ये घुसवू पण शकता, की जेणेकरून त्याचा लुक असा येतो.
अच्छा, वाव, कितीला आहे हे?
हा सिक्स सेवन्टी फाईव्हला बसतो.
वाव, खूप सुंदर आहे.
पण ह्याचं कसं आहे, हे सगळे आपले ग्रॅम प्लेटिंग असल्यामुळे आपण ह्यांना चार पाच वर्षांनी परत पॉलिश सुद्धा करू शकतो.
हम्म
म्हणजे हे तुमच्याकडे पडून नाही राहत, खराब नाही होत आणि त्याची गॅरंटी वॉरंटी सगळं येते.
हम्म येस, आता आपण जो फेवरेट दागिना आहे माझा त्याकडे येऊया.
येस, शिंदेशाही तोडे.
कळालं ना तुला कोणता? येस, तिला माहिती आहे, कारण की मला मी स्वतः इथून खरेदी केलेली आहे शिंदेशाही तोडे. आणि इकडच्या शिंदेशाही तोड्याला वेटिंग असतं बरं का, म्हणजे जर तुम्हाला शिंदेशाही तोडे हवे असतील ना तर आधी इथे येऊन बुकिंग करा तुम्ही.
एक आठवडा पहिला तरी सांगावं लागतं.
<laughs> येस, आणि नंतर मला सहा महिने लावले तर तुम्ही द्यायला, कारण मी घरचीच होती ना, त्याच्यामुळे त्यांनी मला सहा महिने लावलेत. सो आता मी तुम्हाला शिंदेशाही तोडे दाखवते. सो शिंदेशाही तोडे लहान मुलांचे मुलींचे सुद्धा आहेत हे बघा. सो लहान साईज मध्ये जर तुम्हाला हवे असतील ना शिंदेशाही तोडे तर ते सुद्धा अवेलेबल आहेत इथे असे. आणि याचबरोबर मोठ्या साईजचे पण होते ना तुझ्याकडे,
हो, मोठ्या साईजचे पण.
तर ते मोठ्या साईजचे सुद्धा आहेत, पण लहान मुलींचे सुद्धा आहेत.
आणि त्याचबरोबर आपण आता सहा बांगड्या सुद्धा शिंदेशाही लुकमध्ये लॉन्च केलेल्या आहेत, ज्यांना ब्रायडल चुडा भरायचा आहे तसं.
याच हम्म हम्म तू काय माझा हात बघून असे आज बांगड्या आणून ठेवल्यास का इकडे? छोट्या मुलींची साईज आणून ठेवली तिने, कारण मला हे बघा सगळ्या छोट्या मुलांच्या बांगड्या होतात मला, छोट्या मुलींच्या.
तुम्हाला बसतायत सगळे चांगले. आणि हे मोठ्यांसाठी.
येस, आणि ह्यामध्ये सुद्धा दोन पद्धत दोन आहेत ना तुझ्याकडे?
हो, हे येतात एक निमुळती अशी येते आणि एक जाडवाले येतात.
हम्म. आणि ती स्प्रिंगवाली असते ती ती पण मिळते.
त्या नाही आहेत आपल्याकडे.
ओके, पण सेम लुकला असते. आणि ही ओरिजिनल शिंदेशाही तोडा आहे, शंभर वर्ष टिकतात.
येस, बरोबर.
आणि मुळात ह्याचा ह्याची खासियत म्हणजे ना, हे शिंदेशाही तोडे चांदीच्या
चांदीमध्ये सुद्धा बनतात आणि हे गोट्या चांदीमध्ये आपण बनवतो.
गोटा चांदीमध्ये म्हण.
ॲज इन चांदी कॉपर मिक्स करून वन ग्रॅमचं प्लेटिंग चढवतो.
ओके,
तसेच पूर्ण चांदीमध्ये सुद्धा आपण साठ हजार जोडीमध्ये बनवून देतो.
किती सुंदर आहेत बघा. आणि खूप मस्त असा दणकट दागिना हा.
आणि एक पेशवाई रॉयल महाराष्ट्रीयन लुक त्याला ऑटोमॅटिक हाताला येतो.
ते गुलाब तोडे वगैरे पण असतात का तुझ्याकडे?
नाही, गुलाब तोडे अजून नाही ठेवलेत आपण.
नाही ठेवलेत का? आता नेक्स्ट लॉन्चिंग तुझं तेच ठेव की गुलाब तोडे.
नक्की.
सो खूप सुंदर आहेत हे आणि मला हे खूप आवडतात यांच्याकडचे. याची क्वालिटीच खूप भारी आहे, म्हणजे मजबूत क्वालिटी म्हणतो ना आपण, की महाराष्ट्राचा शिव पारंपरिक आणि शिवशाही दागिना म्हणूया आपण याला.
हो, पारंपरिक दानगा दागिना.
खूप जुना दागिना आहे हा आणि मला सगळे जुने दागिने खूप आवडतात. तर महाराष्ट्राचा पारंपरिक दागिना हा. आणि आता आपण अजून काय बघणार आहोत मैत्रीण?
अजून आता आपण तुम्हाला नवीन मंगळसूत्र आलेले दाखवू.
हम्म
हे वन ग्रॅममध्ये आपण लॉन्च केलेले मंगळसूत्र आहेत.
वाव, काय प्राइस आहे याची?
हे साधारण पंचवीसशे पासून चालू होतात. त्याच्यामध्ये डवळी, मोठे कोळी स्टाईल, आपले पारंपरिक महाराष्ट्रीयन स्टाईल सगळे आहेत यात प्रकार.
हम्म वा,
पेंडंटवाले, वाटीवाले, यात तुम्हाला व्हेरिएशन भरपूर भेटेल.
आणि काहीच कळणार नाही ना की खोटं आहे खरं आहे.
अगदी हॉलमार्क मारला ह्याला तरी कोणी ओळखू नाही शकणार की हा वन ग्रॅम प्लेटेड आहे का खरा आहे.
घेऊनच जाते तुझ्याकडनं आता हे असे.
नक्की.
आणि सोनं एवढं महाग झालंय ना, जीवावर येतं यार.
सोनं आणि चांदी अक्षरशः महाग झाल्यामुळे आता ह्या वस्तू सेफ आहेत, ट्रॅव्हल फ्रेंडली आहेत आणि परत पॉलिश करू शकता.
हम्म हम्म
पडून नाही राहत तुमच्याकडे, काळं निळं काय होत नाही. छान आहेत हे.
क्या बात आहे यार, मस्त. तर बघ. हम्म.
सगळ्यात आपले ऑनलाईन जातात, जे लोकांना एकदम nine two nine one six सारखं दिसतात सेम.
wow, सुंदर आहे.
ते आम्ही प्युअर चांदीमध्ये पण गोल्ड प्लेट करून दिला सोन्याचा रेट वाढल्यामुळे. हे थोडी
वाव, काय सुंदर आहे. आपण हे बघू शकतो. याचं पेंडंट पण किती सुंदर आहे, आपण बघू शकतो की कोणालाच कळणार नाहीये.
कोणालाच नाही करणार.
तुम्ही ह्याची बॅक साईड सुद्धा फ्लिप करून दाखवू शकता. प्युअर गोल्डमध्ये बनतो तसाच पॅटर्न आहे हा.
वाव, मस्त यार. म्हणजे आता दागिन्यांची किंमत एवढी गगनाला भिडली आहे ना की बापरे.
खरंय.
हा खूप सुंदर आहे. ह्याला काय म्हणतात?
ह्याला पलाका ज्वेलरी आपण म्हणतो.
हा
बेसिकली मल्याळी लोकांमध्ये हा रिअल गोल्डमध्ये बनवला जातो फॉर the wedding season.
हम्म हम्म.
पण आपल्या आउटफिट ॲज इन कांजीवरम आणि पैठण्यांवरती पण इक्वली हा खूप सुंदर दिसतो घातल्यावर.
हा पूर्ण सेट ना?
हो, हे गळ्याभोवती आहेत, हे थोडे लॉंगमध्ये आहेत. तसाच आपण त्याला पेरअप कोल्हापुरी साज महाराष्ट्रीयन स्टाईलमध्ये
हम्म
हात घ्या.
केलेला आहे.
हम्म वाव, खरंच इकडची ज्वेलरी वाव आहे. पुढे आपण वरती ते जे आहे मधलं त्याला काय म्हणतात?
तो पण कोल्हापुरी साज असतो. कोल्हापुरी साजचा नवीन व्हेरिएशन आहे.
कोल्हापुरी साज. वा, नाही दाखव, नुसतं दाखवलं तरी चालेल. लाईट नाही नाही रिफ्लेक्ट होते.
होतोय पण ठीक आहे, दिसतो.
हा ठीक आहे. हे बघ, सो ते तर आहेच, पण ते मोत्यांचे वरचे दागिने पण खूप सुंदर आहेत हा. ते पण खूप सुंदर आहेत वरती जे मोत्यांचे दागिने आहेत.
हम्म, मोत्यांचा दाखव.
हे आता आपल्या
आणि हा रजवाडी हेरिटेज कलेक्शन पण आता लॉन्च केलंय आपण.
वाव, हे किती सुंदर आहे.
हे पण रिअल गोल्डमध्ये चंदनहारमध्ये जो पॅटर्न बनतो तसा आहे.
कसला भारी आहे हा.
हेरिटेजचा थोडा पीस आहे लेफ्टचा
त्याच्यामध्ये हा हसली लुक, चेन लुक आणि
म्हणजे
हेरिटेजचा.
चोकर.
म्हणजे अख्खं मार्केट फिरलं ना पूर्ण कीर्तिकर मार्केटमध्ये, कारण मी भरपूर मार्केट फिरलेली आहे कीर्तिकर मार्केट. आणि कीर्तिकर मार्केटमध्ये ना तुम्हाला सगळ्या दुकानात मिळतील दागिने, पण ते त्याला जी क्वालिटी हवी असते ना, क्वालिटी नाही मिळणार.
जी रिअलला मॅच करू शकेल आणि तुम्हाला घातल्यावर पैशांचं पूर्ण सॅटिस्फॅक्शन.
येस, त्याचं फिनिश, येस, आणि फिनिशिंग, मुळात फिनिशिंग खूप सुंदर आहे तुमच्याकडच्या दागिन्यांचं, खूप सुंदर आहे.
बरोबर, अगदी बरोबर बोललात.
म्हणजे असं
इयरिंग्स पण आपण असे ठसठशीत ठेवलेले आहेत.
वाव, किती सुंदर आहे त्याचे इयरिंग्स, मस्त आहेत,
म्हणजे हा हा जो चे पॅटर्न आहे त्याचे इयरिंग्स आहेत.
खूप सुंदर आहेत. आता आपण हे बघूयात का,
हो,
काय आहे हे म्हणालीस?
हे
चिंचपेटी.
चिंचपेटी.
चिंचपेटी आहे.
हा, चिंचपेटी. सो चिंचपेटी बघूया. वाव, चिंचपेटीचं खूप कमाल.
चिंचपेट्यांमध्ये ह्यावेळी आपण काय स्पेशलायझेशन केलं, ग्रीन स्टोनला जास्त महत्त्व दिलेलं आहे. इथे बघू शकता तुम्ही, त्याच्यामध्ये किडिया मोतीमध्ये, राऊंड मोत्यांमध्ये, इंडो वेस्टर्न लुक, पारंपरिक लुक असे सगळे व्हेरिएशन आपण आवर्जून लॉन्च केलेत आता.
वाव, हा, हम्म. वा,
कारण का बरेचसे लोक आता कॉन्ट्रास्ट लुककडे वळत आहेत, अगदी मॅचिंग पिंक नाही करत आहेत.
हो, हे बघ. येस, सो हे किती सुंदर वाटतं, आपण बघू शकतो चिंचपेटी,
तो झाला पारंपरिक आणि हा तुम्ही पाहू शकता एक आपला Indo western.
Indo western. Wow, हा किती सुंदर वाटतोय ग.
म्हणजे हा ऑर्गॅन्झा टिश्यू साड्यांवरती पण खूप छान वाटतो, अदर दॅन पैठणी.
बघू कितीला हे?
हे पंधराशे, सोळाशे, सतराशे त्या रेंजमध्ये बसतात आणि मोत्यांची वॉरंटी सुद्धा येते.
वाव, खूप सुंदर आहे. आ हा हा, पण इकडे आलं ना की पूर्ण खिसा खाली होतो यार अशा <laughs> मार्केट
आपण डिस्काउंट सुद्धा चांगले देतो क्लायंट्सला.
देतो ना.
हे आपले आता प्रीमियम तन्मणी सोनात बनवतात सेम तसे.
वा, खूप सुंदर.
दादा कानातलं आणि असे
आणि हे आपण याच्यावर पण घालू, इंडो वेस्टर्नच.
इंडो वेस्टर्न घालू शकतात.
इंडो वेस्टर्न वरती पण घालू शकता.
हे रिअलमध्ये आपण अठरा कॅरेटमध्ये बनवून देतो, चौदा आणि अठरा कॅरेटमध्ये रिअल ज्वेलरीमध्ये.
अच्छा, रिअल ज्वेलरीमध्ये.
हे कानातले पण एकदम सुंदर आहेत.
आणि त्याच्यामध्ये तुम्ही आता असं आणलंय का? हे बघा, खूप सुंदर आहे.
तुम्हाला चार पाच वर्षांनी वाटलं पॉलिश उतरलंय, करायचंय, चमकवायचंय, तर तेही सुविधा आपल्याकडे उपलब्ध आहे. तर तुमचं काही असं पडून नाही राहणार.
क्या बात. हा, म्हणजे आता समज मला तेच विचारायचं होतं, तर ह्या अशा मोत्याच्या चिंचपेट्या किंवा ह्या असे दागिने असतात, एकतर त्या तारेतून सुटतात किंवा एकतर त्याचे कलर फिके पडतात, काळपट लगेच जातात किंवा ते असे जुनाट वाटून जातात लगेच.
हो,
तर त्यासाठी काय ऑप्शन आहे तुझ्याकडे?
तर त्याच्यासाठी ऑप्शन असा आहे की तुमच्याकडचे पण कुठले तीस चाळीस वर्ष जुने चिंचपेटं असेल किंवा आपल्याकडून घेतलेली कुठली असेल, मोती चेंज करायचे आहेत ती पण सुविधा उपलब्ध आहे. पेट्या ह्या ज्या आहेत त्या पॉलिश करून पाहिजेत त्या पण करतो, की त्याला रिस्टोरेशन प्रॉपर नवीन लुक देतो, सगळं त्याच्यामध्ये होऊन जातं.
हम्म, क्या बात आहे.
आणि खर्च मिनिमम त्याचा अडीचशे रुपयापासून चालू होतो, म्हणजे जशी वस्तू असेल त्याप्रमाणे रेट ठरतो.
हम्म, वा, ठरतो. वा, खूप सुंदर. आणि ह्या सगळ्या दागिने आहेत. आपण त्या साईडला जाऊयात आता, थोडंसं एक नजर मारूयात फक्त.
हो,
आता हळदी कुंकू सुरू होणार आहे आणि हळदी कुंकू म्हटलं ना की करंडे हवेत हळदी कुंकवाचे.
तो गोलवाला रिंग, तो गोल पेंडंट येणार होता.
सो हळदी कुंकवाचे कुर-, करंडे म्हटलं की हे बघा, हे खूप सुंदर आहेत. हे कितीला आहेत हळदी?
हे डबलवाले आपले वन नाईन फाईव्ह झिरोचे आहेत, सेवन्टीन हंड्रेड पण जातात.
वन, हम्म.
आणि सिंगलवाले नाईन सेवन्टी फाईव्हचे आहेत. हे पण आपले सगळे वन ग्राम प्लेटिंगमध्येच आहे. याला पॉलिशची कधीही गरज लागत नाही.
हे घे दादा,
वाव, हे कितीला म्हणालीस?
हे वन नाईन फाईव्ह झिरोच आहे.
दादा, दादा,
One nine five zero. खूप सुंदर, क्या बात आहे.
प्रत्येक वस्तूमध्ये आपण डिस्काउंट सुद्धा करून देतो.
आणि हा एक लक्ष्मी हार दाखव.
हे सगळे सोन्याचे वाटतात हा मला, एकदम असली सोना.
हो,
हे बघा किती सुंदर आहे, आपण बघू शकतो असं है ना.
ह्याला हसली पॅटर्न म्हणतो.
हा,
हा महाराष्ट्रीयन आणि राजस्थानी दोन्ही प्रांतात चालतो.
दोन्ही ब्रँडात चालेल.
हा एक स्पेशली आपण बनवून घेतला. हा प्युअर चांदीमध्ये बनतो.
वाव,
हा मध्ये पुण्यामध्ये मॅट फिनिशमध्ये पण फेमस झालेला. आपण हे गोल्ड प्लेटिंगमध्ये बनवून घेतला.
काय प्राइस आहे ह्याची? आंब्याचं पान काहीतरी बोलताय ह्याला.
हो, मँगो हार म्हणतात, कोयरी हार म्हणतात.
मँगो हार
खूप छान वाटतं.
हा कितीला आहे तुमच्याकडे?
हा अठ्ठावीसशे ते बत्तीसशे साईजप्रमाणे आहे त्याचा रेट.
हा हा कितीचा आहे?
हा अठ्ठावीसशेवाला आहे.
हम्म, वा. आणि हा तर एकदम सोन्यासारखा वाटत, म्हणजे हे सगळेच दागिने सोन्याचे वाटतात.
हो,
हा पण कोण म्हणेल हा की खोटा आहे किंवा काय?
त्याच्यासाठी आपण स्पेशल काळजी घेतो पॅटर्न बनवून घेताना की रिअल गोल्डसारखा दिसला पाहिजे.
फिनिशिंग त्याची तशीच आहे एकदम.
एक हा पण बघू शकता आणि एक हा पण बघू शकता.
वाव एकदम. सो आणि हे ओके. आणि हे जे सगळे लागले ते सगळे महाराष्ट्रीयन ज्वेलरीमध्ये येतात.
सगळे महाराष्ट्रीयन. तुम्ही मगाशी बोलला कोल्हापुरी साज, तर कोल्हापुरी साजमध्ये कोणाला येलो वरती ग्रीन लुक करायचं आहे तर तसं पण आपल्याकडे आहे.
हम्म,
राणी पिंक, ग्रीन, डाळिंबी कडा सगळे ऑप्शन्स येतात आपल्याकडे.
खूप सुंदर आहे.
नाही नाही
आणि वज्रटीका वगैरे सगळं तुझ्याकडे आहे?
सगळं आहे.
सगळं सगळं.
बेलपानटेक, वज्रटेक, तारामंडल सगळं आहे,
कानवेल, येस येस, सगळं मिळतं. म्हणजे जे तुम्हाला ऑनलाईन जे महागड्या ब्रँडमध्ये मिळतं ते सगळं तुम्हाला इथे स्वस्त मस्त रेंजमध्ये
सगळं मिळतं.
कान पाहिजे कान आता राईस पर्लमध्ये पण बनवून घेतलं गोल्ड मिनीसमध्ये.
मिळतं. क्या बात. हे बघा, हे कोण म्हणेल की हे खोटं आहे? किती सोन्याचं, ओरिजिनल सोन्याचं वाटतंय.
हे तरी आपण खूप कमी रेंजमध्ये लॉन्च केलेत. मायक्रो प्लेटिंग आपण ज्याला म्हणतो, दीडशे, अडीचशे, साडेतीनशे.
वाव, मस्त आहे. आणि तिथे मंगळसूत्र पण किती ओरिजिनल सोन्यासारखी वाटणारी आहेत. हे तर पहिलं तर असं वाटतं की सोन्याचंच आहे बघा एकदम.
हे सरासरी जे आठ नऊ सात ग्रॅममध्ये बनतात रिअल गोल्डमध्ये, त्याचे कॉपीज बनवलेत.
हम्म, वा, खूप खूप सुंदर सुंदर अ, मुंडावळ्या यांच्याकडे आहेत. मला यांच्याकडच्या मुंडावळ्या पण खूप आवडल्या. बघता क्षणी आवडतात ना कशा मुंडावळ्या त्यांच्याकडे. मो काय नाही यार, परत नको.
परत लग्न करायची इच्छा होईल ना? परत लग्न करायची इच्छा होईल ना?
एक एक बस आहे आपल्याला. एकच नवरा खूप गोड आहे माझा, त्याच्यामुळे बस.
ट्रेडिशनलला मॉडिफाय झालं.
तुम्ही खूप लेट भेटलात मला, नाहीतर मी इकडनंच घेतलं असतं.
योग असतो, स्वामी योग घडवून आणतात.
वाव,
एक ह्या टाईपमध्ये पण आहे, ज्यांना पूर्ण गोल्डन लुक करायचा असतो तसा.
येस, तू तुझ्या लग्नात हाच घाल.
नक्की माझ्या लग्नात वडील सोन्याची देणार आहे.
<laughs> पप्पा तो सोन्याचे देणार आहेत?
मग
बाप रे. पण मग ते पुन्हा दुकानात विकायला ठेवणार की?
नाही नाही, ते मी घेऊन जाणार.
हा, ठीक आहे.
हा पारंपरिक नक्की
मला बोलव लग्नात तुझ्या नक्की. येस,
वरती डायमंडची सर आणि बाजूला पारंपरिक मोती असा सुद्धा एक मॉडिफाय केलेला लुक बनवलाय आपण.
खूप सुंदर आहे हा यार, खूप सुंदर आहे, मला खूप आवडलाय. चांगलं वाटतं ना माझ्यावर?
सुंदर.
मुंडावळ्यांसाठी तुम्ही पण कुठले फोटो तुमचे आणून देताय, रॉ मटेरियल जे अवेलेबल आहे त्यात आपण कस्टमाइज करून पण देतो.
येस, सो हे सगळं तुम्हाला जर हवं असेल ना तर शिव वैभव आर्ट ज्वेलर्स या दुकानात तुम्हाला मिळणार आहे. अं, मी तुम्हाला लोकेशन सांगितलेलं आहे. सो मराठमोळं दुकान, स्वस्त मस्त रेंजमधलं दुकान जर तुम्ही कीर्तिकर मार्केटमध्ये शोधत असाल तर दादरच्या या दुकानात नक्की या आणि खरेदी नक्की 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 करा. प्लीज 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 या आणि खरेदी नक्की करा. सो आजचा आमचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हा मला कॉमेंट करून नक्की कळवा. आमच्या lokmat sakhiला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आमच्यावर खूप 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 प्रेम करा. Thank you so much.